तापायला, कारण की मी करते आता उपवास आहे, म्हणून त्यासाठी मी करणार इथं बटाट्याचे काप. तर बटाट्याचे काप मी अगोदर हे कट करून ठेवून दिले पाण्यामध्ये आणि मग इथं साईडला मी घेतलेला आहे कोटिंगला रवा घेतला आहे, तांदळाचं पीठ घेतलं आणि मसाला घेतला, हळद घेतली आणि मीठ घेतलं. तर हे आता मिक्स करते आणि एक एक काम पण केलं होतं, तर जायला नाही भेटलं मंदिरामध्ये. तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम, नंतरला जाऊ आपण नेक्स्ट मंडेला जेव्हा विक्रांत घरी येईल तेव्हा. तर ठीक आहे, मग आता बाकीची कामं करून घेते. आणि असं नाही की सगळे बोलतात की मंदिरातच जाऊन देव मिळतो, असं नाही आहे. आपण घरातून पण देवाची चांगली पूजा करू शकतो. अरे बाबू, डाळ भात भाजी चपाती बटाट्याची काप हे सगळं आमच्या रित्वीला आवडतं ना रित्वी? अरे बाबा, चण्याची भाजी उचलली, खा. कसं आहे, कसं विचार? Oh my God. Good morning guys, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर चला दिवसाची सुरुवात करूया. चला मग आता सगळी कामं वगैरे झाली, उठली, त्याच्यानंतर कपडे पण धुवून घेतले आंघोळीसोबतच पटापट, कारण आपल्या मुलींचं लेडीज लोकांचं हेच काम असतं, पटापट करून घ्यायचं असतं आपल्याला. आता सासूबाई आहेत ना, रित्वीला घेऊन थोडंसं दुकानामध्ये गेलं, त्याच्यामुळे मग मी बोलली तर बाकीची कामं आवरून घेते. आणि आज आहे श्रावणी सोमवार, सोमवारातला पहिला सोमवार आहे आपला श्रावणातला पहिला. तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा द्यायच्या. तर चला थोडीशी ना केळ्याची वेफर खाते, कारण की एनर्जीसाठी भरपूर काम असतं आपल्याला घरामध्ये. आणि ही थोडीशी चहा आहे ती पिऊन घेते. तर तुम्हाला तर माहिती आहे विक्रांत नाहीच आहे घरामध्ये. तर बाकीची कामं मी आता आवरून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत.
The neon signs light up the night. Electric hearts in a city so bright.
चला गाईज, तर आज मी ना सं संध्याकाळसाठी ना चणे टाकते भिजायला, मग ते भिजून जातील, त्याची मस्त अशी छान भाजी करायला अशी घट्टसारखी. तर चला माझ्यासोबत. विचार करते अजून काय बनवू शकते मी. मला तर छोले तर बनवून झालेत, आता चणे बनवते, चवळी कोण खाणार नाही, सो एक ओली भाजी एक सुकी भाजी.
तरी बघा मी आता ही अशी टिकली लावली आणि बांगड्या मी ग्रीन नाही घातल्यात, मी अशावाल्या बांगड्या घातल्यात ज्या की अशा म्हणजे वेस्टर्नमध्ये जातात. आणि त्याच्यानंतर आता मी लिपस्टिक लावते. मी काय करणार आहे माहिती आहे का, मी मेकअप नाही केला एवढा, फक्त नॉर्मली बीबी बीबी क्रीम लावली आपल्या आणि हलकं असं मी इथं लिक्विड ब्लश मारलं आहे. आणि मी टिकली वेगळी लावली कारण की माझी जी साडी आहे ती पूर्ण लाईट कलरची आहे, सो त्यासाठी टिकली एकदम थोडीशी पिंकिशमध्ये लावले. आणि लिपस्टिक आहे ना, मी आज लिपस्टिकचा जो शेड आहे तो पूर्णपणे डार्क लावणार आहे कारण की साडी लाईट आहे, मेकअप नाही आहे काय, आणि त्याच्यासाठी मग लिपस्टिक डार्क थोडीशी. खूप ना छान आहे लिपस्टिक. तर मी हिला ना एकदम नीट करून घेते. आज लिप लायनर नाही लावणार मी कारण मला खूप काम आहेत, मला मंदिरात पण जायचं आहे. मी तयारी करून बसते. माझी जी दीदी आहे ती मला घ्यायला येणार आहे, तिला मी बोलली होती मला मंदिरात घेऊ. आता आपली तयारी तर झाली, तुम्ही तर बघितली, साडी बघितली, ब्लाऊज पण बघितला, परत एकदा बघायचं असेल तर बघू शकता. ब्लाऊज ओके आहे ना? ओके. तर मी ना पिन इथलं आहे ना असंच लावले. तर आपल्याला जायचं आहे मंदिरामध्ये. तर मी ना हे असेच कानातले घालते आज, वेस्टर्न थोडेसे, म्हणजे साडी तशीच आहे ना त्याच्यामुळं. कसं वाटतंय कानातलं? छान तर वाटतंय. ह्या कानात पण घालून घेते. हे बघा किती सुंदर वाटायला लागलेत कानातले, एक नंबर कानातले पण. आणि माझा लुक पण मला खूप आवडला. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि लिपस्टिक कशी वाटली ही आणि टिकली. मी आयब्रोज वगैरे फील नाही केलेत, काजळ लायनर मस्करा वगैरे काहीच नाही लावले. स्क्रू लूज झाला वाटतं, मी स्क्रू चेंज करून घेते, होतं असं कधी कधी. चला मी तिची वाट पण बघते आता कधी येते. तर आहे ना मी मगातपासून आहे ना माझ्या नंदीची वाट बघत होती की त्यांना मी बोलली होती की विक्रांत नाही घरामध्ये तर तुम्ही मला सोडूया गाडीवरती, कारण की तुम्हाला तर माहिती आहे की मला गावातनं बाहेर पडायचं म्हणजे गाडी वगैरे नाही आहे सध्या, आणि घरी मेन म्हणजे विक्रांत नाही मला सोडायला. तर मी त्यांना बोलली होती मला तुम्ही सोडा, तर त्यांना काही कारण होतं की त्यांचे वाटतं काही क्लायंट वगैरे आले त्याच्यामुळे ते मला आले नाही सोडवायला. तर ठीक आहे, आपण काय नाराज नाही कोणावरती. मी काय बोलते, तर मंदिरामध्ये तर जायला नाही भेटलं तर ठीक आहे, माझी इच्छा होती पण खूप आज साडी वगैरे वेअर केली होती, तयारी केली, सकाळी उठून सगळं काम पण केलं होतं, तर जायला नाही भेटलं मंदिरामध्ये. तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम, नंतरला जाऊ आपण नेक्स्ट मंडेला जेव्हा विक्रांत घरी येईल तेव्हा. तर ठीक आहे, मग आता बाकीची कामं करून घेते. आणि असं नाही की सगळे बोलतात की मंदिरातच जाऊन देव मिळतो, असं नाही आहे, आपण घरातून पण देवाची चांगली पूजा करू शकतो. तर मी आता तेच करणार आहे. थोड्या वेळ मी बसते मस्तपैकी. आज सोमवार आहे, श्रावणातला पहिला सोमवार आहे. मी खूप खुश आहे, मी खूप प्रसन्न पण आहे आणि मला खूप भारी वाटते. तर आता मी जाऊन येऊन थोडीशी म्हणजे पूजा करते मी मस्त, आणि त्याच्यानंतर मग बाकीचे जे काही नैवेद्य वगैरे बनवायचं आहे जेवण ते मी बनवते पटापट आणि तुम्हाला पण दाखवते. आणि तुम्ही पण बघा आज श्रावणातलं माझं जेवण कसं असणार आहे फर्स्ट सोमवारचं, ठीक आहे. आणि तुमचं पण कमेंट करून सांगा. अर्धा स्वयंपाक झालेला होता, तर आता फक्त ना मला शिरा बनवाय बनवायचं आणि बटाट्याचे काप करायचे आहेत, फक्त ते फ्राय करायचे आहेत, बस तेवढंच करणार आहे. तर मी शिरा थोडाच करणार आहे, कारण रिथवी आणि तिच्या आजोबा फक्त शिरा खातील, बाकी कोण खात नाही. आणि मला फक्त नैवेद्याला थोडासा लागेल म्हणून मी करते. तर मी हा शिरा घेतला आहे, थोडेसे मनुके वगैरे घेतलेत आणि खारीक घेतले, कारण की काजू तर आता नाही, त्यांना आणायला पण कोण नाही आहे. आणि इथे मी ही भाजी बनवली चण्याची, तुम्हाला दाखवते मी सुकी भाजी बनवली चण्याची. चला पहिल्यांदा थोडंसं शिरा बनवते आणि मग बाकीचं सर्व करते. शिरा ठेवलाय मस्त व्हायला आणि तिथे मी तवा ठेवला तापायला, कारण की मी करते आता उपवास आहे म्हणून त्यासाठी मी करणार इथं बटाट्याचे काप. तर बटाट्याचे काप मी अगोदर एक कट करून ठेवून दिले पाण्यामध्ये, आणि मग ते साईडला मी घेतलेला आहे कोटिंगला रवा घेतलाय, तांदळाचं पीठ घेतलं आणि मसाला घेतला, हळद घेतली आणि मीठ घेतलं. तर हे आता मिक्स करते आणि एक एक हे असं मस्त सर्व मिक्स करते. त्याच्यातून ना मी एक काप उचलते, हे बघा असे पातळ मीडियम तुम्हाला जसे जमतील तसे करायचे. आणि दोन बटाट्याचे पण बरेच होतात. तर मी पहिल्यांदा तुम्हाला एक टाकते आणि मग नंतर बाकीचं दाखवते. ओके, तर चला आपण करून घेऊया. चला, हे बटाट्याचे काप आहेत ना कसे माहिती आहे का, जसं की आता आपण नॉनव्हेज वगैरे खात नाही, ठीक आहे, कोणाकोणाला जर फिश फ्रायची जर आठवण येत असेल ना तर आपण हे असे फ्राय करू शकतो. बटाट्याचे काप मस्त लागतात. तुम्ही याच्या जागी ना सुरणाचे पण करू शकता. तर मी आज बटाट्याचेच करते, कारण की भाजी वगैरे काय आणलीच नाही ना, विक्रांत पण घरात नाही आहे आणि बहुतेक मम्मी बोलले की पप्पा भाजीसाठीच गेलेत, पण अजून आले नाही. त्यासाठी मग आता कसं उपवास सोडायची वेळ झाली ना, सकाळपासून काही नाही खाल्लं मी. म्हणजे उपवास असल्यावर आपण काही खात पण नाही ना. माझा फक्त सोमवारच असतो, मी सोमवारच पकडते. तर तुम्ही सगळे वार पकडत असाल बरोबर ना. तर चला एक काप मी फ्राय करते आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला डायरेक्टली ना आपलं जेवण कसं बनवलं मी उपवास ते पूर्ण तुम्हाला मी रेडी करून दाखवते. ओके चलो, मी एक एक करून सगळं ठेवते. तर आता माझं सगळं काही जेवण पूर्णपणे रेडी झालेलं आहे आणि मी पूर्ण असं उपवासाचा नैवेद्य देखील काढलेला आहे साईडला. हा बघा तुम्ही इथं बघू शकता. तर मी माझं डाळ भात, चण्याची भाजी, चपाती, गोड्यामध्ये शिरा आणि बटाट्याची कापं सुद्धा केली. तर खूप सुंदर जेवण दिसते. आता मी पटकन जाऊन आहे ना जेवण जेवते, मीन्स माझा मी उपवास सोडवते दिवसभराचा आणि मग बोलू आपण तुमच्यासोबत. बाबू डाळ भात भाजी चपाती बटाट्याची काप हे सगळं आमच्या रित्वीला आवडतं ना रित्वी? अरे बाबा चण्याची भाजी उचलली, खा. कसं आहे, कसं आहे विचार. तर चला गाईज, आता सगळी माझी कामं वगैरे झाली, त्याच्यानंतरला सगळं काम आवरलं, चेंज वगैरे केलं आणि आता मी झोपणार आहे, कारण की मी इतकी थकली ना आज, खूप जास्त थकले. तर मला तुम्ही कमेंट करून सांगा की, आणि मी लाईव्हला सुद्धा आली होती यूट्यूबच्या, तर तुम्हाला लाईव्ह कशी वाटली आणि लाईव्हला खूप साऱ्या लोकांनी माझ्याशी बोलले देखील, खूप सारे त्यांचे जे क्वेश्चन होते ते त्या लोकांनी विचारले मला, मी त्यांना ॲन्सर पण दिलं. तर मी काय बोलते, असंच तुम्ही सपोर्ट करत राहा आणि ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत tata, bye bye, good night guys. मी आता झोपते, खूप दमली. बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.